निफाड येथे दिनांक बारा पासून श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव. निफाड परिसराचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव दिनांक बारा फेब्रुवारी पासून प्रारंभ होणार असून सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात रथांचा लिलाव करण्यात आला असून या वर्षीच्या रथांच्या लिलावाचे मानकरी भाऊसाहेब किसन कापसे यांनी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये घेतला असून याचवेळी बारा गाड्यांची पूजन व विविध मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला आहे. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता खंडेराव महाराज मंदिरात होम हवन होणार असून आठ वाजता शनी मंदिरापासून मांडव डहाळे यांची वाजत गाजत मिरवणूक निघणार आहे. तर नऊ वाजता खंडेराव महाराज पादुकांपासून निफाड कोर्टाच्या मागून कावडीची भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी दोन वाजता कचेश्वर जानकीराम दुसाने यांच्या निवासस्थानापासून खंडेराव महाराज दैवतांचे पूजनास प्रारंभ होणार आहे. तर दुपारी तीन वाजता श्री मारुती मंदिर व शनेश्वर चौकात होम हवन होणार आहे. दुपारी साडेचार वाजता बाळासाहेब भानुदास लोखंडे यांचे घरी भागवत बाबांचे स्नान आंघोळीचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता रथ व बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे. याचे मानकरी नंदुभाऊ रमेश शेलार हे आहेत. यावर्षीच्या यात्रा कमिटी अध्यक्षपदी सुभाष कर्डिले, उपाध्यक्षपदी संजय कुंदे, कार्याध्यक्ष नंदलाल चोरडिया, सचिव देवदत्त कापसे, सहसचिव नामदेव लक्ष्मण जाधव, खजिनदार महेश जंगम, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र थोरात, सहखजिनदार विपुल सेंद्रे, तर सांस्कृतिक कार्यक्रम अध्यक्षपदी साहेबराव बर्डे, उपाध्यक्ष सचिन गीते यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी राजाराम शेलार, राजाभाऊ राठी, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, शिवाजीराजे ढेपले, भागवत शेलार, रघुनाथ कुंदे, रमेश जाधव, मधुकर शेलार, दौलतराव कापसे, रतन गाजरे, योगेश कुंदे, संजय धारराव, विक्रम रंधवे, मुकुंद होळकर, संदीप शिंदे आदी नागरिकांचे यात्रा कमिटीला मार्गदर्शन लाभणार आहे. याप्रसंगी निफाड ग्रामपंचायत निफाड नगरपंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता नितीन धारराव, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, मुख्याधिकारी अमोल चौधरी तसेच नगरसेवक, नगरसेविका, कर्मचारी वृंद व यात्रा कमिटी मार्गदर्शक ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत. योगेश कर्डिले, निफाड. Maharashtra Satbara news, Kishor बस्ते, प्रतिनिधी, निफाड.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना आसरा पट्टा हे स्मरणा संकटी पावावे निर्वाणे रक्षावे.